म्हणजे ग- झाड होतं एक आणि त्या झाडाखाली तिनं गवत टाकलं, गवत घेतलं, गवत टाकलं आणि नंतर ती जेव्हा गवत बांधायला गेली त्या गवतामध्ये, झाडामध्ये होता एक साप, गवतामध्ये बसलेला.
हां.
मग ते तसं हे केलं, तिला चावला तो साप त्या बाईला.
हां.
आता त्या बाईला साप चावला तर ती घरी येऊन लगेच सगळ्याला सांगायला लागली.
हं.
झटकला तिनं हात, त्या गवत गवत तिथं टाकलं तिनं आणि मग ती झाली.
हं.
मग ते उतरला गितरला, मग तिचा श्वास म्हणजे एकदम बंद झाला. मग पुजारी ते बा उतारणार असतोय पानाडी, तो बोलला गेली ती. मग सगळं गाव रडा ऑफ झाले, गेली ती.
ऑफ झाली. हं.
अग्निडाव म्हणजे अग्निडाव नव्हते देत त्या टायमाला, काय करायची, पुरायची.
हं.
आता तिच्या हातात ते कडे होते, इथं कडे, पायात कडे आणि गळ्यामध्ये बोरमाळ होती. बोरमाळ म्हणजे अशी सोन्याची.
हं.
त्या टायमाला ती लय झाली. हां, ते आणि काय याच्यात होतं. मग ते लोक लागले काढाय, नवरा बोलला हात नाही लावायचा त्या लोकायला, आंघोळ घालताना अजिबात हात नाही लावायचा मग बायकोच्या याला.
हं.
ते म्हणे नाही बाबा हे काढावं लागतं, असं काही हे करायचं नसतं, सोनं देत नाही त्या अंगावर. नाही म्हणला, माझ्या बायकोचं जे आहे ते तिच्याच अंगावर जाईल. ग- गपचिप गपचिप चला, चपलाचा पाय नका वाजू देऊ, काय नका. पण कुत्रे भुकू लागले त्यांना थोडे थोडे.
हं.
मग घाबरत घाबरत तसेच गेले. ते काढायला जसे गेले, अशी वर घेतली, दहा मिनिटांवर असे डोळे लागले.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नव्या भयंकर स्टोरीमध्ये. आणि ही जी भयंकर स्टोरी आहे ती आपल्या घरातलीच आहे. आणि आज माझ्यासोबत आहेत अ, कोमलचे मॉम, म्हणजेच माझी सासू मम्मी. सो नमस्कार.
नमस्कार, मी अनिता खरात बोलते.
तर काय आपली काय अशी कोणती भयंकर स्टोरी आहे?
तर माझ्यासमोर लहानपणी जे घडलेलं आहे एक गोष्ट मी तुमच्या पुढे घेऊन आले.
हं. अच्छा.
तर ते ऐकून म्हणजे मला पण विश्वास बसत नाही आतापर्यंत होतं काय, आणि ते तुम्हाला पण कळेल लास्टला काय होतं ते.
हं. येस. तर मला असं वाटतं की आपली जी ही भयंकर स्टोरी आहे ती चालू करण्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आपल्या या चॅनलवरती तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशा बऱ्याच भयंकर स्टोरी बघायला भेटणार आहेत या चॅनलवरती. आणि तुमच्यासोबतसुद्धा कोणता भयंकर प्रसंग घडलेला असेल किंवा तुमच्याकडे कुठली भयंकर स्टोरी असेल तर नक्कीच माझ्या या अकाउंटला फॉलो करून मला डी एम करा. आपण आता चालू करूया आपली स्टोरी.
तर आमच्या गावामध्ये जसं तेव्हा मी असेल लहानपणी, म्हणजे दहा पं पंधरा वर्षाची असेल, चौदा पंधरा वर्षाची, चौदा पंधरा वर्षाची.
हं, हं. पंधरा. ओके.
तर नेहमीप्रमाणे रोज बायका कामाला जाणं, गवताला वगैरे, निंदायला, खोरपायला, स्वतःचे रानं वगैरे सगळ्याचे असायचे.
हं.
तर सकाळीच उठून नऊ दहाला बायका ज्याच्या त्याच्या रानात कामाला जायच्या. आता रानात एक बाई गेली कामाला, तर ती असेल वीस पंचवीस वर्षाची, दोन पोरं तिला. ती सकाळीच गेली गवत आणायला.
हं. हं.
तर गवत आणायला गेली तर ते गवताच्या झाडा म्हणजे ग झाड होतं एक, आणि त्या झाडाखाली तिनं गवत टाकलं, गवत घेतलं, गवत टाकलं. आणि नंतर ती जेव्हा गवत बांधायला गेली त्या गवतामध्ये झाडामध्ये होता एक साप, गवतामध्ये बसलेला.
हां.
मग ते तसं हे केलं, तिला चावला तो साप त्या बाईला.
हां.
आता त्या बाईला साप चावला तर ती घरी येऊन लगेच सगळ्याला सांगायला लागली.
हं.
झटकला तिनं हात, त्या गवत गवतही तिथं टाकलं तिनं आणि ती निघून आली.
हं.
निघून आली ना मग घरी येऊन त्या लोकांनं तिला लिंबाचा पाला, ते उतार्याकडं पानवाल्याकडं सगळीकडं पान उतारे असतात, दोन तास टाका, तीन तास टाका मंदिराच्या पुढं, असं तिला टाकलं. सगळे लोक बसले. काही लिंबाचा पाला पा पाजला, पण ते काय जहर उतरलं नाही तिचं.
हं.
मग ते पुजारी गिजारी ते बाबा असतात उतारी, ते म्हणे की जहर लय जास्त आहे. हां, काय दवाखान्यात कोण घेऊन जात होतं, सगळं ते दवा गोळ्यात द्यायचे आयुर्वेदिक सगळं काही. आता तिला त्या मंदिराच्या पुढं टाकलं, तिथं नाही. मग ते बाबा म्हणे आता ती आली शुद्धीवर होशमध्ये तर बरं आहे, नाही तर मग गेली, जर उतरलं तर बरं आहे, प्रयत्न आमचे चालूत. आता तिला वाजले पाच सहा सात वाजेपर्यंत आली तर बरं आहे म्हणे, साडेदहा अकरा वाजता त्या बाईला सद साडेदहा अकरा वाजता तोपर्यंत थोडंसं घरी जाऊपर्यंत जास्त विष होतं, तर ती तोपर्यंत बेशुद्ध झाली पूर्ण घरापर्यंत जाऊस तर.
कधी साप चावलेला तिला? हं. हं.
आणि सांगितलं नवऱ्याला तिनं असं असं झालं, साप चावला म्हणून. आणि मग ते गेले तिला घेऊन घरी, सगळ्यांना टाकलं तिथं त्या मंदिरापुढं. आणि मग ती झाली. मग ते उतरला गितरला, मग तिचा श्वास म्हणजे एकदम बंद झाला. मग पुजारी ते बा उतारणार असतोय पानाडी, तो बोलला गेली ती. मग सगळं गाव रडा ऑफ झाली, गेली ती.
ऑफ झाली. हं.
म्हणजे अकरा वाजल्यानंतर ती सात वाजता गेली ती बाई. आता सगळा गाव बसलेला आहे ना त्या बाईच्या, कोणाचे मग हे झाल्यावर काय झाल्यावर मोठा प्रसंग, अख्खा गाव बसलेला असतो ना.
बरोबर.
आता सहा सात वाजले, सात वाजता गेली ती. आता मग लोकांना लगेच ते माडगीड बनवला तिला, सगळं काही ते बनवलं, काही जाऊन हे केलं, गावचे लोक इकडचे तिकडचे आले.
मग तयारीला लागले की आता ही ऑफ झाली आहे.
आता हा तर अंधाराच्या पहिलं पटकन जास्त रात्र झाल्यावर होत नाही ते करायला, बाराच्या नंतर नाही ते करत गाववाले म्हणले, म्हणून लवकर का तिला आपण हे करून टाकू.
हं. हं.
अग्निडाव म्हणजे अग्निडाव नव्हते देत त्या टायमाला, काय करायची पुरायची तिकडे आमच्या गावाकडे सगळ्याला ते हेच करायचे, पुरायचेच.
हं.
तर मग दोघं तिघं पहिले गेले तिकडं, तिला हे केलं, ते खड्डं वगैरे खोदलं तिथं जाऊन बाकीच्या आणि बाकीचे इथंच. आता बायका ती सुहागन असल्यामुळे तिला आंघोळ वगैरे सगळं घातलं, तिला नवीन साडी गिडी सगळं. आता लवकर अंधार पडायच्या आधी सगळ्याला मग अख्खा गावात चूल पेटवल्या नाही जात तोपर्यंत, मग मयत असल्यावर जेव्हा मयत होईल साला सकाळचे उपाशीत ना सगळे लोक, मग मयत जेव्हा होईल तेव्हाच चूल पेटवतील ना बाकीचे.
हं. हं, बरोबर. हं.
मग काही म्हातारे माणसं बोलायला लागले लवकर हे करा, म्हणजे चूल पेटवायला लहान लहान बाळ तसं चूल पेटवायची नसती मयत असल्यावर, लेकरं रडायले हे गाईचं दूध नाही ते काढत तोपर्यंत, असं व्हायचं तिथं गावातलं.
हं.
म्हातारे माणसं काय करू देत नव्हते. मग तिला काय केलं तर लवकर आंघोळ वगैरे सगळं काय केलं तिच्यावाला, तिला साडी घातली, हे केलं. आता नवरा त्यांचं थोडंसं परिस्थिती बरी होती नवरा बायकोची, म्हणजे थोडंसं त्यांचं चांगलं होतं बा, बाकी तर लय गरिबी होती सगळ्या गावात, पण त्यांचं बरं होतं.
हं. हं.
आता तिच्या हातात ते कडे होते, इथं कडे, पायात कडे आणि गळ्यामध्ये बोरमाळ होती. बोरमाळ म्हणजे अशी सोन्याची, त्या टायमाला ती लय झाली हां ते.
हं.
आणि काय याच्यात होतं, मग ते लोक लागले काढाय, नवरा बोलला हात नाही लावायचा त्या लोकायला आंघोळ घालताना अजिबात हात नाही लावायचा मग बायकोच्या याला.
हं.
ते म्हणे नाही बाबा हे काढावं लागतं, असं काही हे करायचं नसतं, सोनं देत नाही तर अंगावर. नाही म्हणला माझ्या बायकोचं जे आहे ते तिच्याच अंगावर जाईल. मग असं करता करता ते लोक काय ऐकणार. मग एक दोघं म्हणले जाऊ द्या त्याच्या बायकोवर लय प्रेम आहे त्याचं, राहू द्या म्हणे ते सोनं, हां काय काढू नका त्याच्या गळ्यातलं तिच्या.
हं.
मग तिला हे केलं, स हे केलं, फार नऊ दहा वाजले, साडेनऊ दहा हा टाईम झाला. मग कंदील वगैरे घेऊन सगळे स्मशानच्या याच्यामध्ये गेले, कंदील वगैरे घेऊन तिला मुठमाती दिली. मुठमाती दिल्याच्यानंतर सगळे घरी आले, आंघोळ्या गिंगोळ्या केल्या आणि आपलं त्याच्या चुली पेटवल्या. मग यांच्या घरी थोडंसं नेऊन दिलं जेवण, कोण खातं पण नेऊन दिलं, लहान बाळाला काय कळत आहे, लहान लहान पोरं होते, तीन वर्षाचं पाच वर्षाचं तिचं. मग दिले नेऊन द्यायला जेवण वगैरे, त्याने खाल्लं. आता गावाला कसं दहा अकरा अकरा बारा वाजले, बारा तर लयच झाले, बारा वाजणं म्हणजे लयच, म्हणजे त्या टायमाला सगळे दिवेच ना, लय झालं.
हं. हं. हं.
मग जे म्हातारे कोतारे सगळे दिवसभर ताटलेत, झोपले सगळेजण. आता या माणसाला कुठं झोप येते नवऱ्याला, तरी बिचाऱ्यानं दार लावलं, लेकराला घेतलं, बाकीचे कोणी पाहुणे रावणे जवळपासचे गाडी बैलांनी निघून गेले. आता झालं असं, एक म्हणतोय एकाला झोपच येईना, त्याच्याच नातेवाईक, तिचाच नातेवाईक, त्या जिचं घडलंय तिचा चुलत धीर त्या बाईचा, त्याला झोपच येईना, झोपच येईना.
हं. दीर. हं.
एकाकडं बाजूच्याकडे गेला, त्याची कडी वाजवली. ते म्हणला काय रे बाबा का आला? तर म्हणे की मी असंच आलो आहे, तुला एक बोलायचं आहे. मग ते बोलला काय बोल ना. म्हणे अरे एवढं सोनं आहे, सगळं दिले, काय होतंय आपण जाऊ ना काढून घेऊ, हां काय होत नाही म्हणे, काय होतंय काय नसतंय असं, कोण पाहायला गेले नंतर म्हणे, मातीत तर जाणार आहे सगळं सोनं, आणि काय लगे त्याचा फायदा आहे म्हणे, घेऊ आपण काढून, अर्धा अर्ध वाटून घेऊ.
हं. हं.
ते म्हणला नको रे बाबा, कोणी पाहिलं गाववाल्यानं तर मी काय भूताला गीताला मानत नाही म्हणे.
हं.
दुसरा म्हणला पण गाववाल्यानं पाहिलं तर आपल्याला किती मारतील, हां हा गाववाले लय मारतील आपल्याला, ह्या गोष्टीला मानत नाही.
हं. बरोबर.
तर म्हणे चला आपण त्या दुसऱ्या मित्राकडे जाऊ, त्याला बोलतो.
त्याच्याकडे गेलं तर ते म्हणला की नाही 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 चांगलं नसतं हे, हां लय पाप आहे. तर ते म्हणला याला तर काहीच अक्कलच नाही, चला चौथ्याकडे जाऊ. आता चौथ्याकडे गेला ते म्हणला, चौघे बसले, विचार केला. चौथा म्हणला की हे खरंच आहे, मातीतच जाणार आहे, हे म्हणतोय ते खरं आहे, चला गपचिप.
हं.
चौघ जण कोण काय पाहते, रात्रीचं एक बॅटरी घ्या आणि एक फावडं घ्या. ते म्हणतोय ग गपचिप गपचिप चला, चपलाचा पाय नका वाजू देऊ काय नका. पण कुत्रे भुकू लागले त्यांना थोडे थोडे.
हं.
मग घाबरत घाबरत तसेच गेले.
हं.
आता गेल्याच्या नंतर त्यानं फावड्यानं थोडं काढू लागले, पण इकडं तिकडं पाहायचे कोणी येते का काय बाथरूमला, कारण की हे ना बाथरूमला लोक यायचे ना, काही संडास थोडेच लोकायला रा तिकडेच यायचे ना बाथरूमला पण लोक.
हं. हां, बरोबर. बरोबर.
तर मग कोणी येईल बाथरूमला, त्याला लय सकाळी उठायची सवय, ते म्हणतो त्याला लय उठायची सवय, तो येईन बरं. असं यांची कुजबूज चालू या चौघायची बिन. काढली जशी वर काढली अशी अशी काढली. आता तिला ते सगळं घातलेलं आहे ना, ते हे कापड वगैरे सगळं टाकलेलं असतंय ना.
खणलं वगैरे पूर्ण आणि हां.
आता त्याला सोनं काढायला ते बांधलेले ना सगळं, बॉडी बांधलेली असती ना, हे करून आंघोळ घालतात सगळं काही.
हं.
मग आता ते सोनं काढायचे म्हणून त्याला ते सगळं झटकावं लागलं ना, काढावं लागलं, तिचे हात काढावं लागले, पायातले जोडयाचं ते ते सगळे काही साडी गुंडाळलेली ती ते काढायला जसे गेले, अशी वर घेतली, दहा मिनिटांवर असे डोळे डायरेक्ट त्या बाईने जसे डोळे उघडले तसे यांना बापरे, यांनी एकमेकाने जसं एकमेकाकडं पाहिलं तसे पळायला चालू केलं.
बापरे! हां.
आता तिनं काय केलं, ते साडी झटकली, झटकलेलं सगळं तिच्यावालं, पण अंधार आहे ना पूर्ण, तिला काय माहिती हे हे म्हणून पुरायची जागा आहे म्हणून अंधार आहे.
हं. हं.
जसे एका मागं एक एका मागं एक यांना घाम फुटला पूर्ण, पळत येत पळत येत ते म्हणतोय कुठं जायचं आता. दुसरे जण चौघीचे चौघे एका घरामध्ये बसले, ही त्यांच्या मागे हळूहळू. चप्पलही नाही बाई माझ्या पायात, आणि यांनी खुशाल चोरी करण्यासाठी मला घेऊन आलेत का काय झाले, असं ती एकटीच बडबडत निघाली एकटीच.
हं.
तिच्या पायात चप्पल नाही ना. हां, जशी गेली स्वतःचा दरवाजा वाजवला, तर नवराला म्हणती दरवाजा उघडा, कोण आहे?
हं.
तर म्हणते अहो मी ना, आणि बाहेर झोपले होते का काय काय माहिती, आणि बाहेरची बाहेरच कुठं गेले काय माहिती रात्रीची मी एकटीच.
हं.
हां, आणि ते लोक होते म्हणे माझ्या मागे, सगळ्याचे नावं चौघायचे घेतले. पण आता याला काय घाबरला येऊ, त्याला थोडं माहिती आहे असं होणार आहे म्हणून, असं कोणी विचारच करू शकत नाही ना हे असं होईल म्हणून.
हं. हं, बरोबर. होणार आहे. नाही करू शकत.
तर तो काय दरवाजा उघडी नाही, पण त्याचा लय जीव त्यानं उघडला बायकोत, त्यानं उघडला, पण पटापट आजूबाजूच्या यायला गेला, त्याचे दरवाजे वाजवले, उठाव.
हं.
आणि ती आली. मग सगळ्या कुऱ्हाडी गिराडी काय घेऊन बाहेर आले की आत्माच आहे आणि आता आलाय. आता सगळे तिच्याकडं पाहतेत, काही घरात आतमध्ये, काही बघतेत, काही दरवाजे लावून, काही उघडत, लहान पोराला घेऊन येऊ नका, भूत आलंय, आत्मा आलाय. काही लहान पोराला घेऊन बसल्यात, काही म्हातारे माणसं जे धीट आहेत ते बाहेर बसलेत.
आता बाहेर बसल्याच्या नंतर त्यांनी काय केलं की ती म्हणली आता मी लय थकले, एवढे लोक कशाला जमा झालेत, हा काय कळू दे ना, काय म्हणतात कळू देऊ नका तिला, काय हुशार, कळू देऊ नका तिला काहीच. तर म्हणे मला झोप आली. तर ते म्हणे हा चल झोपायला. तर सगळे म्हातारे कोथारे कुऱ्हाडी घेऊन बसलेत. कुऱ्हाडी याच्यामुळं की कुऱ्हाडीनं भूत नाही येत आत्मा, त्याच्यामुळं प्रत्येकाच्या हातात कोणाच्या इळा दिलाय, कोणाच्या काय दिलाय, कोणी दारायला कड्या लावून बसलेत, खिळे दिलेत, असं करून अर्धे लोक हेत बसलेत.
हं.
ती म्हणली मला लय झोप आली. मग एक दोघं हुशार होते, म्हणले झोपू द्या, ती जे काय बोलती ते करू द्या, सकाळ होणारच आहे थोड्या टायमानं.
हं.
आता लागलेत पाखरं वरडायला, आता सकाळ होणार आहे. अख्खं गाव सामसूम, म्हणजे असं घाबरून कोण झोपणार आहे अख्खी रात्र त्या गावात, कोणीच झोपलेलं नाही.
हं.
पूर्ण दरवाजा लावूनच पण चुपचाप आवाजच करीनात, बे घाबरायलेत ना सगळे. आता पाच वाजले. मग एक दोघं काय म्हणले, एक काम करा, त्या जाग्यावर जा आणि पहा आहे का ती. जाऊन पाहते तर ती जागा खाली, काहीच नाही त्याच्यात, खड्डं उकरलेलं आहे, पूर्ण खड्डं फावडं पडलेलं आहे.
हं.
मग म्हणे की तिला उठ. मग आली बाहेर, तिनं तोंड गिंडू धुतलं, चहा पिला तिनं. हा मग एक म्हातारा तिला म्हणे बाई, तिचं नाव घेतलं की बाई रात्रीचं काय झालं, कोण चोरी करत होतं तुझी? तिनं चौघायचे नाव घेतले.
हं.
हे होते म्हणे. म्हणे पाहिले का? म्हणे मी यायचे आवाज ओळखणार नाही का, रोजचे माझ्या घरादारातले म्हणे, असं थोडं तेच होते म्हणे, चोरी करत होते का काय करत होते मला नाही माहीत का, वेगळ्या वासनेनं घेऊन गेलते.
हं.
तर ती बोलायला लागली.
हं.
हां ते म्हणे की ही तर बाईच आहे.
हं.
सगळ्याचं भेव गेलंय थोडं थोडं, सगळ्यांचं भेव गेलं.
हं.
आता गेले त्या उतारे सांगल्यालं की वारली म्हणून, त्याच्याकडे गेले.
हं.
मग त्याला बोलवलं घरी, तिला साकळू द्यायचं नाही ना, बाजूला बोलवलं आजूबाजूच्या घरी, म्हणजे तिथं लागली कामाला तिच्या तिच्या, हा पोराला नाश्ता बनवती, भाकरी बनवती, हे करती ती, तिला लागू दिले लोकांना, तिला फक्त पाहतेत काय काय करते, तिच्याकडे सगळ्याचं लक्ष आहे.
हं. हं.
मग दोघं तिघांनी त्या माणसाला बोलवलं ज्यानं सांगितलं होतं ती हे झाली म्हणे, वारली म्हणून.
हं.
मग तो म्हणला की तिला जे पुरलं आणि पुरल्याच्या नंतर ते उष्णत्यामधून उष्णता तिची सगळी सोसून घेतली असन, आ दफन केलं तेव्हा म्हणे तिचंवालं पूर्ण सोसून घेतलं, विष हे झालं असन आणि गरमीमुळं ती याला हे झालं असन, तर ती वाचली पण असू शकते, तर ती बाईच आहे म्हणे, आत्मा गित्मा काय नाही.
म्हणजे आतमध्ये जेव्हा दफन केलेलं तेव्हा. हं.
तो माणूस
म्हणजे ते जो जहर आहे तो उष्णतेने आतमधून निघून गेला असं.
निघून गेला सगळं आणि ती हे झाली म्हणे, ती जिवंत झाली.
हां.
हा तिचा म्हणे इथंच जीव गुंतलेला असन आणि ती जिवंत झाली बा त्याच्यामधून.
हां.
आता कसला हॉस्पिटल आणि कोण काय हॉस्पिटलला घेऊन जातं त्यालाच विचारलं. मग त्यानं नाडी गिडी चेक केली तिची, व्यवस्थित आहे म्हणे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हा मग आजूबाजूच्या सगळ्या गाव गाव झालं. त्या टायमाला न्यूजला पण झाली ती गोष्ट.
अरे बाप!
हा तेव्हा काय मोबाईल वगैरे न न्यूजला पण झालं होतं. आजूबाजूचे जेवढे खेडे पाळे सगळीकडं झालं ते. स साप चावलान बाई जिवंत झाली, साप चावलान बाई जिवंत झाली.
आणि मग त्या चार पोरांचं काय झालं? ते बाया माणसांचं?
मग मग त्याला बोलवलं ना सगळ्याला.
हं.
मग ते बोलले की बाबा असं असं झालं की आम्हाला ह्यो बोलला, तो म्हणे ह्यो बोलला आणि तो बोलायचा तो बोलला.
हं.
मग बोलायचे नाही, चौथा बोलला काय नाही होत चला.
मग आम्ही गेलो चोरीच्या यानं, असं झालं.
हं. त्यांनी कबूल केलं.
त्यांनी कबूल केलं, चौघाण्याची चौघाने बिन. मग गावात म्हणले बापरे, पण त्यांना काहीच केलं नाही, सगळे त्याची हे करू लागले, बरं झालं हे चोर गेले म्हणून ती बाई जिवंत झाली.
हां.
आखे म्हणायचे लय बरं झालं, हे बिचारे होते म्हणून ती वाचली.
हां.
हा हे नसते गेले ते देवानंच यायला बुद्धी दिली असन बाई.
बापरे! पण सिरियसली फर्स्ट टाईम असं ऐकलं, की दफन केलेली बाई डायरेक्ट जिवंत झाली.
बाया म्हणतात हा देवानंच, काय म्हणते देवानंच बुद्धी दिली, काय म्हणते हे देव माणसं यायला चोरी करायला पाठवलं, तिला जगायचं होतं म्हणून देवानंच यायला पाठवलं. हा हे काय चोर थोडे होते यायला देवाच्या रूपात हे झालं योगा योगाने.
योगायोगाने सगळ्या गोष्टी घडल्या.
हा म्हणजे त्यांना कोणीच काहीच बोललं नाही, उलट त्यांचे जे जे लय त्यांचं मान सन्मान वाढला, <laughs> मान सन्मान लय वाढला सगळ्या.
<laughs>
हेवच आहे का हेवच हा. मग मग ते म्हणायचं कसं काय, मग मला हे झालं वाटलं हे ते मग एवढे त्यांचे बापरे त्यांच्या आता आता जर असतं ना त्यांच्या लय मुलाखती घेतल्या असत्या त्या टायमाला.
हां.
आणि मग ती झालं, मग त्याच्यानंतर तिला बिचारीला एक मुलगी झाली त्या बाईला, सगळा संसार व्यवस्थित चालला होता एकदम.
हं.
तर एक मुलगी झाली,
मग आता ती बाई ओके आहे ना?
ती दहा वर्षे ओके राहिली, दहा वर्षे.
हां.
तिला एक मूल पण झालं नंतर, त्याच्यानंतर एक मुलगी झाली, सगळं व्यवस्थित, गावात बी कोणालाच काहीच नाही.
हं.
पण दहा वर्षानंतर ती त्याच जाग्यावर गेली रानामध्ये.
हं.
खो गवत जसं नेहमीप्रमाणे काढलेलं गवत तसंच गवताचा भारा काढला आणि चार पाच जणी त्या झाडाखाली झोपायला गेले.
हां.
दहा वर्षानंतर.
हां.
हे एकदम खरं आहे बरं, हे आजूबाजू सगळ्यांना माहिती आहे, आता कोणी ऐकत असेल सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट.
हं, हं. हं. बरोबर.
तर त्या दहा वर्षानंतर परत ती झोपली थोडीशी आणि मग एक बाय चार पाच जणी बसल्या.
हं.
मग म्हणल्या बाई इथं कशाला ग बाई, तुला असं असं झालं, एखादी चाभरं असते माणूस.
हां.
गावात अख्खं सांगितलं होतं की हिला काहीच सांगायचं नाही, पण तिला सांगितलं त्या बाईनं, बाई तुला असं झालं ग आणि तू ह्याच झाडाखाली मेलतीस साप चावून आणि तो तुला चावला होता आणि तू मग सोनं तुला काढलं असं तसं.
काहीच सांगायचं नाही.
जसं तिला ते सांगलं तशी तिला अटॅक त्याच झाडाखाली मेली दहा वर्षानंतर.
बापरे!
आणि त्या तिघी जणी दुसऱ्या चौघ्या पाच जणी ऐकायला होत्या, सगळ्या गावात त्या बाईला नाव ठेवायला. तिचं लगे इतकं बेकार की ह्या सांगणारीचं चुगलीखोरचं, ते चोर असताना ते विजय ठरले.
तिला धक्का बसला का हे सर्व ऐकून?
हा तिला धक्का बसला या गोष्टीचा.
आणि डायरेक्ट जागेवर ऑफ झाली.
जाग्यावर त्याच झाडाखाली,
बापरे!
त्याच झाडाखाली तिला जहर चढलं का काय झालं ते आपल्याला काहीच नाही, पण ती म्हणली मला जहर चढलं अशी बोलून हे जीव सोडला तिनं. पान लागलं म्हणली मला, पान लागलं.
पान लागलं म्हणजे?
पान म्हणजे साप चावला परत अशी बोलली, जीव सोडला.
परत? आणि जीव सोडून दिला.
हा पान लागलं म्हणली आणि जीव सोडला त्याच झाडाखाली आणि तिथंच.
बापरे! म्हणजे नेमकं काय बोलू शकतो आपण या स्टोरीला?
ह्या स्टोरीला काय आहे काहीच बोलू शकतो म्हणजे तिचं मरण जीव
म्हणजे ती जिवंत सुद्धा होते, परत दहा वर्षांनी त्याच जागेवरती मरते आणि परत तिला असं फील होतं की मला काहीतरी परत चावलंय.
त्याच जाग्यावर, हो त्याच जाग्यावर हा पान लागलं. त्या टायमाला तिला शुद्ध आली आणि ती बोलली पान लागलंय मला. पहिले तिला पान लागलेलं ध्यानात नव्हतं, पण त्या बाईनं सांगल्यामुळं ती म्हणली पान लागलं मला, आणि तिचं जागीच ते घाबरून मेली ती.
ध्यानात नव्हतं. का मला असं वाटतं तिची तेव्हा वेल नव्हती आलेली जेव्हा ती ऑफ झाली.
नाही त्या टायमाला तिला नंतर सांगितलं, ती घाबरून मेली, घाबरून मेली ती घाबरून मेली.
घाबरून मेली का?
आणि कदाचित अ, कुठेतरी पुण्य असतील तिचे.
असं झालं. तिचे पुण्य पण असतं. परत एक बाळाला जीवन आणि एक बाळाला जन्म द्यायला परत एक बाळाला जन्म.
नवऱ्याचं प्रेम. परत दिला. मेन तर नवऱ्याचं प्रेम, कारण नवऱ्याने जर सोनं नसतं ठेवलं,
हो, तर ती दहा वर्ष जगली नसती.
हां, तर ती म्हणजे ते लोक गेलेच नसते काढायला तिला.
हो, ते गेले नसते.
सोन्यापायी ते गेले आणि तिचं जीव परत आला.
हो, पण त्या म्हातारीनं तिला सांगितलं नसतं त्या बाईनं, तर ती अजूनही जगली असती.
हां, अजूनही जगली असती.
हा, त्याच्यामुळं काही गोष्टी असतात कधी कोणाला काहीच घडल्याला सांगायचं नसतं, कारण त्या घाबरून माणूस हे होऊ शकतं. तर ती घाबरून हे झाली, बाकी काहीच नव्हतं झालं. ती म्हणली पान लागलं आणि पान तवा चावला नव्हता, काय नव्हतं.
हां, ॲक्च्युली मला असं वाटतं ना, तिने तो विचार केला असेल आणि विचार करून ना आपलं बॉडीमध्ये ऑटोमॅटिक झेहरसुद्धा रेडी होतो.
पण ती पान लागलं बोलली ना त्या बायाला, त्या रडायला लागल्या सगळ्या जणी.
हम्म.
पान लागलं म्हणली आणि लगेच तिचा श्वास हे झाला आणि खरखर हा रक्ताची उलटी झाली तिला, डायरेक्ट रक्ताची उलटी झाली ना तिला.
हां, मग तिने विचार केला असेल ना की मला साप चावला मी,
सगळ्यांना पाहिलं ना त्या पाच सात जणी कामाला होत्या त्या बाया.
मग तेव्हा तिला चावून गेलेला का परत साप का नाही?
डायरेक्ट नाही चावल्याला पाहिलंच नाही कोणी चावल्याला, फक्त ती बोलली पान लागलं मला.
बापरे.
म्हणलं बाकी नाही पाहिला कोणीच.
ॲक्च्युली मी हे या गोष्टीवरनं बोलतोय कारण मध्यंतरी मी एक व्हिडिओ बघितलेली यूट्यूबला. सहा जणांना उभं करतात आणि सर्वांना ना सर्वांचे डोळे बंद करतात, डोळ्यावरती पट्टी लावतात आणि बंद करतात आणि सहा जणांना ना पिय पिनं असतात ना, बारीक पिनं आपल्या, त्या टोचतात आणि प्रत्येकाला बोलतात की तुम्हाला साप चावलाय.
हां हां हां
तर पाच जण आहेत ना त्याच्यामधले वाचतात आणि एक जण आहे ना तो मरतो आणि खरं त्याच्या अंगामध्ये झेर हे सापडतं.
बरोबर.
म्हणजे आपल्या विचारावरती पण आहे.
विचारावर आहे त्याच्या.
विचार केला त्यांनी की नाही मला खरंच साप चावलाय आणि तो झेहर तिथे रेडी झाला आणि तो जागेवर ऑफ झाला, पण बाकी पाच जणांनी विचार नाही केला.
साप चावला. हा, मग त्या.
Thank you so much mummy, तुम्ही आमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवली आणि आमच्या ऑडियन्सला काहीतरी नवीन ऐकायला भेटलं. मी सुद्धा ही गोष्ट अशी फर्स्ट टाईम ऐकली की एखादी व्यक्ती ऑफ होते, तिला दफन करतात आणि परत ती उठून जिवंत होते आणि दहा वर्ष जगते आणि ज्या जागेवरती साप चावला त्याच जागेवरती परत मरते. ही पहिल्यांदाच अशी काहीतरी गोष्ट ऐकली. खरं सांगू तर एक मला असं वाटतं एक मिस्ट्रीच राहिली की ती जिवंत कशी झाली, कारण चार पाच तास जर दफन केलं तर परत अचानक जिवंत होणं हे खरंच एक मिस्ट्रिकल आहे आणि मिस्ट्रीच राहिली ही. अजून पण समजलं नाही कोणाला की ती जिवंत कशी झाली. ठीक आहे, काहीतरी नवीन ऐकायला भेटलं. जर तुमच्याकडे सुद्धा काही स्टोरी असेल, कुठला भयंकर प्रसंग तुमचा घडलेला असेल तर नक्कीच माझ्या अकाउंटला फॉलो करून डी एम करा आणि भेटूया नव्या भयंकर स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
You dealing with the body of Christ, or you dealing with the boss?